नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब याचा पेपर झाला आणि त्याची एक संभाव्य आन्सर की सुद्धा आपल्याकडे आलेली आहे. त्यानुसार आपल्याला बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या गट अ तसेच गट ब या दोन्ही परीक्षांची तयारी करतायत आणि दोन्ही परीक्षा विद्यार्थी गट ब ची परीक्षा दिलेली आहे त्यांना तर माहिती आहे पेपर कसा आला, पण ज्यांनी गट ब चा पेपर दिला नाही आणि गट अ ची सुद्धा तयारी करतायत तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण हा पेपर त्यांच्यासाठी एक खूप जास्त उपयुक्त ठरणार आहे. हे विश्लेषण जे आहे ते उपयुक्त ठरणार आहे, कारण त्यांना एक पेपरमध्ये प्रश्न कसे येतात याचा एक अंदाज या माध्यमातून येऊन जाईल. ठीक आहे, तर आज आपण इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब त्याचबरोबर समाज कल्याण अधिकारी गट ब या दोन्हींचा जो संयुक्त पेपर होता त्या पेपरचं मराठी या विषयात जितके प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचे एक विश्लेषणात्मक स्वरूप आपण आणि त्याचे एक संभाव्य उत्तर काय असणार आहेत किंवा त्याचे उत्तर काय होती त्याचा आपण एक या ठिकाणी आढावा घेऊ. ओके, प्रश्न जे आलेले आहेत पेपरला त्या प्रश्नांचं विभाजन एकंदरीत अशा पद्धतीने केलेलं होतं. मराठी या विषयाचे 10 प्रश्न पडलेले आहेत. इतिहास, भूगोल या दोन्ही विषयांचे 3-3 प्रश्न पडले. राज्यव्यवस्थेचे 4 प्रश्न होते, अर्थव्यवस्थेचे 10, चालू घडामोडींचे 10 प्रश्न आहेत, विज्ञान अभियांत्रिकीचे 10 प्रश्न आहेत, समाज कल्याण अध्ययन आणि कायदे याचे 30 प्रश्न आहेत आणि बुद्धिमत्ता चाचणीचे 20 प्रश्न आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी ग्रुप ए ची परीक्षा देणार आहेत त्यांना हा आकडा जो आहे तो एक बघावा लागेल की कोणत्या आपण अभ्यास करत असताना कोणत्या विषयाला आपल्याला किती जास्त वेळ द्यायचा आहे आणि त्यानुसार तयारी करायची आहे. जीएसचा आपला इतिहास, भूगोल, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था या विषयांचा अभ्यास झालेला आहे, पण अर्थव्यवस्था जर सोडलं तर इतिहास, भूगोल आणि राज्यव्यवस्था याला 3 विषय मिळून आपल्याला 10 प्रश्न पडलेले आहेत आणि बाकीचे जे सगळे विषय आहेत त्यांना 10-10, फक्त बुद्धिमत्ता चाचणी 20 आणि समाज कल्याण अध्ययन या विषयाला आपल्याला 30 प्रश्न पडलेले आहेत. आणि त्यानुसार आता अजून तारीख यायची आहे, पण तरी सुद्धा या एका आकड्यांनुसार आपल्याला तयारी करायची आहे ग्रुप ए ची. ओके, पहिला प्रश्न बघू आपण. मराठी व्याकरण जे होतं, मराठी शब्दसंग्रह असेल, म्हणी असेल, वाक्प्रचार असतील, शब्द समूहाबद्दल एक शब्द असेल तर या गोष्टींवर सुद्धा भर देतात. मी तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा बॅच सुद्धा आपली सुरू होती तेव्हा आपण या विषयावर बोललो होतो. व्याकरणासोबतच आपल्याला येस विशाल गुड इव्हिनिंग. आणि शब्द समूहासाठी एक शब्द यावर पहिला प्रश्न आहे, पद्म आहे नाभीत ज्याच्या या शब्द समूहासाठी एक शब्द निवडा. ऑप्शन दिलेले आहेत ब्रह्म, पद्मनाभ, विष्णू आणि महेश.
पद्म म्हणजे काय तर कमळ, आणि नाभी, नाभी सगळ्यांना माहिती आहे, नाभी म्हणजे पद्म ज्याच्या नाभीमध्ये आहे असा तो कोण किंवा असा कोण, तर ब्रह्म या ठिकाणी येणार नाही. पद्मनाभ हे एक येऊ शकतं. पद्म आहे नाभीत ज्याच्या असा तो विष्णू होतो. हे एक समासाचं, बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. जेव्हा आपण बहुव्रीही समास बघतो तेव्हा दोन्ही पद महत्वाची नसून किंवा दोन्ही पदांमधून तिसराच त्या ठिकाणी अर्थ सांगितलेला असतो तेव्हा आपल्याला हा समास असतो. तर विष्णू हे एक येऊ शकतं, महेश हे येणार नाही. तर पद्म आहे नाभीत ज्याच्या असा तो पद्मनाभ आणि असा तो कोण तर विष्णू. मग ब आणि क ही दोन्ही उत्तरं बरोबर आहेत, तर आपलं उत्तर जे होतं ते यायला पाहिजे होतं 2, ब आणि क बरोबर. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. सावळा ग रामचंद्र रत्न मंचकी झोपतो, त्याला पाहून लाजून चंद्र आभाळी लोपतो. आता हे प्रश्न विचारला की यामध्ये कोणता अलंकार या ठिकाणी सांगितलेला आहे. अलंकारामध्ये रूपक म्हटलेला आहे, उपमा म्हटलेला आहे, व्यतिरेक म्हटलेला आहे आणि अनन्वय म्हटलेला आहे. ठीक आहे, तर रूपक अलंकार आपल्याला माहिती आहे. रूपक अलंकारामध्ये दोन्ही गोष्टी ज्या आहेत, दोन्ही जे उपमेय असेल आणि उपमान असेल. उपमेय म्हणजे काय की ज्याची तुलना केली जाते किंवा मूळ गोष्ट ज्याची तुलना केली जाते, आणि उपमान म्हणजे काय की ज्याच्याशी तुलना केलेली असते. तर रूपक अलंकार आपण जेव्हा बघतो तर रूपक अलंकाराचं एखादं उदाहरण आपल्याला जर सांगायचं झालं तर दोन्ही गोष्टींमध्ये अगदी साधर्म्य. काय रूपक अलंकाराचं उदाहरण काय येईल या ठिकाणी? देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. देह हा जणू देवाचं मंदिर आहे, जणू नाही, देह म्हणजे देवाचं मंदिर, दोन्ही एकरूप आहे. आत्मा हा जो आहे तो परमेश्वर आहे, दोन्हीमध्ये एकरूपता दाखवलेली आहे. त्यामुळं हे जे उदाहरण या ठिकाणी दिलंय, सावळा ग रामचंद्र रत्न मंचकी झोपतो, त्याला पाहता लाजून चंद्र आभाळी लोपतो, तर हे रूपक अलंकाराचं उदाहरण नाहीये. नंतर उपमा अलंकार माहिती आहे आपल्याला, सम समान सारखे परी परीस असं जेव्हा असेल तेव्हा उपमा अलंकार असतो. सावळाचा रंग तुझा पावसाळी नभा परी, नभा परी म्हणजे पावसाळ्यातला नभासारखा तुझा रंग सावळा आहे, उपमा अलंकाराचं उदाहरण. त्यामुळे या ठिकाणी हे सुद्धा येणार नाही. व्यतिरेक अलंकाराच्या आधी आपण एक अनन्वय अलंकार बघू. अनन्वय अलंकार जर या ठिकाणी आपल्याला बघायचा झाला तर अनन्वय अलंकारामध्ये काय होतं की उपमेयाची तुलना दुसऱ्या कशाशीच होऊ शकत नाही, त्याची तुलना त्याच्याशीच आपण करतो. आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी, मग जेव्हा असं उदाहरण आपण सांगतो तेव्हा ते अनन्वयचं असतं. मग हे जे उदाहरण आहे, सावळा जो रामचंद्र आहे उपमेय आहे या ठिकाणी आणि हा जो चंद्र आहे तो उपमान आहे. व्यतिरेक अलंकारामध्ये या ठिकाणी हे जे अलंकार, हा जो अलंकार आहे किंवा हे जे उदाहरण आहे ते व्यतिरेक अलंकाराचं या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. ओके. जेठा मारून बसणे या वाक्प्रचाराचा अचूक अर्थ ओळखा. जेठा मारून बसणे म्हणजे अगदी एखाद्या गोष्टीवर, एखाद्या आपल्या मागणीवर आपण तटस्थ असू आणि त्या ठिकाणी आपण ठाण मांडून बसणे. मग इथे आंदोलनास बसणे, रिकामे बसणे नाही, उपोषणास बसणे नाही, तर काय ठाण मांडून बसणे. ठीक आहे, अगदी माघार घ्यायची नाही, ठाण मांडून बसणे. नंतरचा प्रश्न आहे अरसिकेशु, संस्कृत या ठिकाणी हे शब्द आहेत. अरसिकेशु कवित्व निवेदनय म्हणजे काय, तर या आधी क्वेश्चन समजून घेऊ. या म्हणीचा खालीलपैकी अर्थ कोणता आहे? अरसिकेशु म्हणजे काय? अरसिक म्हणजे काय, ज्याला रस नाही. एखाद्या गोष्टीमध्ये, एखाद्या काव्यामध्ये ज्याला रस नाही असा कोण? अरसिक. त्याला संस्कृतमध्ये अरसिकेशु. काय? कवित्व निवेदनाय म्हणजे एखाद्या अरसिक व्यक्तीसमोर जर आपण काव्य सांगितलं, एखादी कविता सांगितली, त्याला एखादी गोष्ट सांगितली तर त्याचा काहीच अर्थ होत नाही, असा त्याचा अर्थ होतो. तर याचे अर्थ दिलेले आहे, आपण खालच्या ऑप्शन पासून जाऊ. अरसिक माणसाला कवितेचे निवेदन जमत नाही असं नाहीये, हा जो अर्थ आहे तो चुकीचा आहे इथे दिलेला. अरसिक माणसाला कवितेचा अर्थ समजत नाही असं सुद्धा नाहीये. अरसिक माणूस कवित्व करू शकत नाही असं सुद्धा नाहीये. अरसिक माणसाला काव्य वाचून दाखवणे व्यर्थ आहे, त्याला वाचून दाखवण्यात काहीच अर्थ नाहीये. अरसिकेशु कवित्व निवेदनाय. त्यानंतरचा प्रश्न बघू. कान, रान, रुख या शब्दांचा प्रकार ओळखा. फारसी शब्द, देशी शब्द, तद्भव शब्द की तत्सम शब्द. आता आपण जेव्हा शब्दसिद्धी बघितली त्या शब्दसिद्धीमध्ये आपण दोन प्रकार बघितलेले आहेत, तत्सम शब्द आणि तद्भव शब्द. तत्सम शब्द म्हणजे काय, तर संस्कृतमधून जसेच्या तसे मराठीमध्ये आपण ते शब्द वापरतो, जसाच्या तशा आपल्या बोलीभाषेमध्ये त्याचा वापर करतो. हे शब्द काय, तर तत्सम शब्द. याचं उदाहरण काय घेता येईल? गृह. ठीक आहे. त्यानंतर तद्भव म्हणजे काय? तद्भव शब्द म्हणजे काय, संस्कृत मधून येत असताना त्यांच्यामध्ये काही बदल होतो आणि मग आपण मराठीमध्ये त्यांच्यामध्ये काही बदल करून आपण त्यांना मराठीमध्ये त्यांचा वापर करतो. जसं संस्कृतमध्ये जर कर्ण म्हणत असू तर मराठीमध्ये आपण काय म्हणतो? कान. याला आपण काय म्हणतो तर तद्भव शब्द असं म्हणतो. त्यानंतर काही फारसी शब्द, आपण जेव्हा शब्दसिद्धी शिकलो तेव्हा मी सांगितलेलं आहे तुम्हाला की काही फारसी शब्द असतील, कानडी असतील, पोर्तुगीज असतील, इंग्रजी असतील, आपण जसेच्या तसे आपल्या भाषेमध्ये वापरतो. तर यामध्ये काही फारसी सुद्धा येतात, काही देशी शब्द सुद्धा येतात, तत्सम आणि तद्भव. तर आता हे शब्द नेमके कोणते? कान, नाक आणि रुख. कान हा शब्द आहे तो कर्ण या संस्कृत शब्दापासून मराठीमध्ये आलेला आहे. कान असं आपण मराठीत म्हणतो. रान हा शब्द जो आहे तो संस्कृत मधला अरण्य असा शब्द आहे ज्याला मराठीमध्ये आपण रान असं म्हणतो. आणि रुख म्हणजे वृक्ष असा संस्कृत शब्द आहे ज्याला आपण मराठीमध्ये रुख असं म्हणतो. त्यामुळे हे जे शब्द आहेत या ठिकाणचे ते कोणते शब्द आहेत? तद्भव शब्द या ठिकाणी आहेत. ओके, हा तद्भव शब्द आहेत. ओके, नंतरचा प्रश्न बघा, अंशाभ्यस्त शब्द ओळखा. आता परत शब्दसिद्धीनंतर सिद्ध आणि साधित शब्द, साधित मध्ये मग अंशाभ्यस्त असेल, पूर्णाभ्यस्त असेल, ठीक आहे, या सगळ्या शब्दांचा आपण अभ्यास केलेला आहे. इथं म्हटलेलं आहे अंशाभ्यस्त शब्द या शब्दांपैकी कोणता आहे? बारका, बारकावा, बारकुंडा की बारीक सारीक. ठीक आहे, अभ्यस्त शब्द आपण जेव्हा बघतो तेव्हा त्याचे तीन प्रकार पडतात. पूर्णाभ्यस्त असेल, अंशाभ्यस्त असेल आणि अनुकरणवाचक असेल. कोणकोणते? पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. अनुकरणवाचक. ठीक आहे, आता पूर्णाभ्यस्त म्हणजे काय की दोन शब्द जी आहेत ती सारखी सारखी दिसतात. ओके, सारखी सारखी दिसणारी दोन्ही शब्द आहेत त्यांना आपण पूर्णाभ्यस्त म्हणतो. याचा एक्झाम्पल घेता येईल आपल्याला घरोघरी. ठीक आहे, दोन्ही शब्दांमध्ये काही बदल नाही, दोन्ही शब्द सारखी सारखी आहेत. अंशाभ्यस्तामध्ये एखादा कुठला तरी अक्षर, एखादा कुठला तरी शब्द थोडासा बदल होऊन येतो. जसं इथे बा, बारीक सारीक मध्ये जसा बा आहे तर इकडे थोडासा बदल झाला आहे, इथे सा असा आलेला आहे. आणि अनुकरणवाचक मध्ये आपल्याला साऊंड, आवाज, ध्वनी जे शब्द असतात, कटकट पटपट असे जे शब्द असतात त्या ठिकाणी अनुकरणवाचक असतात. ठीक आहे, तर बारीक सारीक हा जो शब्द आहे तो कोणता आहे? अंशाभ्यस्त. बघा इथे थोडासा जरी चेंज होऊन आलेला असा कुठला शब्द नाही बाकीचा, जसा बारीक सारीक सारखा शब्द आहे, बारका सुद्धा नाहीये, बारकावा नाहीये, बारकुंडा सुद्धा नाहीये, बारीक सारीक. ओके, येस, बारीक सारीक, उत्तर बरोबर आहे.
असुर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता हा शब्द, हा जो प्रश्न आहे पाहायला गेलं तर खूप सोपं आहे. जेव्हा मराठी व्याकरण आपण बॅच मध्ये शिकत होतो तेव्हा प्रत्येक वेळेस आपण एखादा शब्द आहे तो तुम्हाला विचारत होते मी प्रत्येक वेळेस की कोणता शब्द बरोबर आहे दोन शब्द लिहित असताना, कारण बराच वेळा एका कानामुळे, एखाद्या मात्रामुळे, वेलांटीमुळे जर ऱ्हस्व असेल किंवा दीर्घ असेल तर त्या वेलांटीमुळे त्या शब्दाचा अर्थ बदलतो. फॉर एक्झाम्पल, पाणी आणि पाणी. ठीक आहे, आता हे पाणी म्हणजे काय होतं तर जल होतं. हे पाणी म्हणजे काय होतं? हात. ठीक आहे, तर अशा वेळी आपल्याला इथे खूप लक्षपूर्वक आणि आपल्याला शब्द त्या ठिकाणचे माहिती पाहिजे. बघा, असुर हा शब्द दिलेला आहे. असुर म्हणजे काय? दानव किंवा राक्षस. मग याचा अपोजिट काय येईल? देव. ठीक आहे, मग आता या देवला, या असुरच्या अपोजिट जो आहे तो सूर या ठिकाणी उत्तर येईल. मग सूर, ठीक आहे, सूर असुर, सूर असुर असं आहे ते. सूर जो असतो तो संगीतातला असतो, सूर ताल लय. ठीक आहे, इथे काय आहे? सूर आहे, ऱ्हस्व आहे, त्यामुळे या ठिकाणी हा सूर येणार नाही, सूर येईल. सूर म्हणजे देव, असुर म्हणजे राक्षस. ठीक आहे, त्या छोट्या छोट्या चुका होतात आपल्या, त्या चुका आपल्याला गट अ ची परीक्षा देताना आता टाळायच्या आहेत. ओके, त्यासाठीच आपण हे विश्लेषण थोडंसं चांगल्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. नंतरचा प्रश्न बघा, अनेकदा शब्दांना एका विभक्तीचे प्रत्यय लावून नंतर तृतीयादी विभक्तीचे प्रत्यय लागतात, अशा विभक्तीला काय म्हणतात? कारक विभक्ती, उपपद विभक्ती, सविकरणी विभक्ती की संबोधन विभक्ती. आता एखादा शब्द आपण घेऊ, आई. ठीक आहे, आई हा शब्द घेतला. आई हा काय आहे? मूळ शब्द आहे. आपण जेव्हा याचं सामान्य नाम करतो तेव्हा याचा सामान्य नाम काय होईल? आईच होईल. ठीक आहे, आईस, आईला. ठीक आहे, जसं बैल हा शब्द जर असेल तर बैलास, बैला हा त्याचं सामान्य नाम होतं, तसं आई या शब्दाचं सामान्य नाम काय होतं? आई असंच होतं. ठीक आहे, मग सामान्य नाम सुद्धा इथं आई असं येईल. एक उदाहरण या ठिकाणी आधी वाक्य लिहिते मी. शक्य क्रियापदाचं उदाहरण या ठिकाणी लिहिलंय. ठीक आहे, आईच्याने आता चालवते. आता विभक्तीचा प्रत्यय जर आपण आई या शब्दाला लावला तर आई, आईच्या, चा हा काय आहे? विभक्तीचा प्रत्यय आहे. ठीक आहे, चा हा काय आहे? विभक्तीचा प्रत्यय आहे. हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय येईल? चा, ची, चे, चा, षष्ठी विभक्तीचा प्रत्यय. ठीक आहे. मग जेव्हा हा जो विभक्तीचा प्रत्यय लावला आपण, आईच्या आई आईच्या माहेरी गेली किंवा आईच्या एखादं उदाहरण या ठिकाणी येईल, आईच्या पायाला जखम झाली. ठीक आहे. जेव्हा आपण याला वाक्यात उपयोग करतो किंवा विभक्तीचा प्रत्यय लागतो तेव्हा चा असं म्हणतो, आणि जेव्हा मी या ठिकाणी आईच्या ने असं लिहिते, ठीक आहे, चा हा विभक्तीचा प्रत्यय लावून सुद्धा नंतर ने हा प्रत्यय लावते, ने एशी निही इशी हे जे प्रत्यय आहेत ते कोणत्या विभक्तीचे आहेत? अनेकदा शब्दांना विभक्तीचे प्रत्यय लावून नंतर तृतीयादी विभक्तीचे प्रत्यय लागतात, अशा विभक्तीला सविकरणी विभक्ती असं म्हणतात. Yes, right, okay. नंतर प्रस्कर्त होणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? शब्द संग्रह खूप जास्त महत्वाचा आहे. इथे बऱ्याच म्हणजे प्रश्न शब्द संग्रहावर आपल्या माहितीवर या ठिकाणी आलेले आहेत. ठीक आहे. प्रस्कर्त होणे, शरण येणे, स्फुरण येणे, लाज येणे की समज येणे. उद्यापासून IPLच्या मॅचेस सुरू होणार आहेत, त्यासाठी आमचा संघ अगदी प्रस्कर्त झालेला आहे. म्हणजे काय, अगदी त्यांना त्यांच्या अंगामध्ये ऊर्जा निर्माण झालेली आहे, ते अगदी उत्स्फूर्तपणे खेळायला तयार आहेत. त्यांच्या अंगामध्ये काय स्फुरण चढलेलं आहे, स्फुरण येणे. प्रस्कर्त होणे म्हणजे काय, तर स्फुरण येणे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे शेवटचा, 10वा आणि शेवटचा. टोपी, गोलंदाज, तुमान हे शब्द कोणत्या भाषेतील शब्द आहेत? कानडी, फारसी, अरबी की पोर्तुगीज? हा, तो एकच खूप अवघड वाटला थोडासा, खूप जास्त बऱ्याच जणांनी ऐकलाच नसेल तो आतापर्यंत शब्द, त्यामुळे तो एक आपण कन्सिडर करू शकतो, तो चुकला असेल, पण बाकीचे शब्द आपण SYLLABUS मध्ये बघितले त्यापैकीच आलेले आहेत. बाकीचे प्रश्न जे आहेत 9 प्रश्न वाक्प्रचारांमध्ये सुद्धा तुम्हाला लिस्टमध्ये तो प्रश्न असेल कदाचित, ठीक आहे, पण बाकीचे जे 9 प्रश्न आहेत ते सगळे तुम्हाला SYLLABUS मध्ये घेतल्या गेलेले प्रश्न आहेत, त्यामुळे ते चुकायला नको होते कोणाचेच, कोणाकोणाच मध्ये चुका अपेक्षित नाहीयेत. ओके. टोपी, गोलंदाज, तुमान हे कोणत्या भाषेतील शब्द आहेत? आता आपण तेच परत की काय शब्दसिद्धी जेव्हा बघितली तेव्हा काही शब्द तत्सम असतील, संस्कृतमधून जसे तसे आपण वापरतो, तद्भव असतील, संस्कृतमधले शब्द आहे पण त्याचा मराठीमध्ये आपण काही दुसऱ्या नावाने त्याला आपण ओळखतो, त्या तद्भव शब्द आपण म्हणतो. त्यानंतर देशी शब्द आहे, आपल्याच भाषेतले शब्द जसे तसे आपण वापरतो. त्यानंतर काही कानडी शब्द आहेत, फारसी शब्द आहेत, पोर्तुगीज आहेत, इंग्रजी आहेत, ठीक आहे. तर हे शब्द नेमके कोणत्या भाषेतील आहेत? तर टोपी हा शब्द जो आहे हा कानडी भाषेतील शब्द आहे.
ठीक आहे. त्यानंतर गोलंदाज हा जो शब्द आहे, गोलंदाज हा जो शब्द आहे हा फारसी भाषेतला शब्द आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमान हा जो शब्द आहे हा सुद्धा फारसी भाषेतला शब्द आहे. मग आता उत्तर नेमकं लिहायचं कोणतं, है ना, कन्फ्युजन होतं. मग अशा वेळेला हा प्रश्न आयोगाकडून कॅन्सल केला जाऊ शकतो किंवा त्यामध्ये एकतर फारसी उत्तर दिलेलं असेल, कारण दोन हे जे ऑप्शन आहेत ते फारसीकडे आहे, तर आयोगाकडून एक वेळा दोन असं उत्तर येऊ शकतं किंवा मग तो प्रश्नच रद्द होऊ शकतो. अशा वेळी तो प्रश्न जो आहे तुमचा त्या ठिकाणी तुमचं निगेटिव्ह मार्किंग सुद्धा त्या ठिकाणी होणार नाही. ठीक आहे. सो या प्रश्नाबद्दल थोडंसं तुम्ही अगदी निर्धास्त राहा की हा प्रश्न मागे पुढे झाला असेल तरी काही हरकत नाही, कारण इथे प्रश्नातच ऑप्शन मध्येच थोडासा या ठिकाणी बदल आहे किंवा ऑप्शन मध्येच थोडासा आपल्याला या ठिकाणी कन्फ्युजन आहे. ओके, अशा प्रकारे मराठीचे हे 10 प्रश्न होते गट ब च्या परीक्षेसाठी. बरं, आपले जे बॅचचे विद्यार्थी आहेत त्याचबरोबर आपले युट्यूब फॅमिलीतले जे विद्यार्थी आहेत त्यांनी ज्यांनी ज्यांनी पेपर दिला त्यांनी कोणकोणते प्रश्न, तुमचे किती प्रश्न बरोबर आहेत, कोणता प्रश्न कशामुळे चुकला, काय वाटलं म्हणून कुठे कन्फ्युजन आहे, असा जर काही प्रश्न काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. आपण त्या याचं काय म्हणता येईल तिथे तुम्हाला कमेंट करून मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. जर एकाच प्रकारचे बरेच प्रश्न असतील की हा टॉपिकच नाही समजला तर आपण कम्प्लिटली त्या टॉपिकवर सुद्धा एखादं सेशन घेऊ. सो तुम्हाला जे Aakar Foundation चं चॅनल असेल ते सबस्क्राईब पण करून ठेवा, नोटिफिकेशन येत जातील. आणि जर काही अडचण असेल तर या नंबरवर सुद्धा तुम्ही ऑफिस आवर्स मध्ये या नंबरवर सुद्धा कॉल करू शकता. ओके, आणि काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी विचारून ठेवा. ओके, त्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी तुम्हाला तिथेच कमेंट बॉक्समध्ये देईल मी, नाहीतर आपण त्या संदर्भात एखादं वेगळं सेशन या ठिकाणी घेता येईल. अजून काही कोणाचे प्रश्न आहेत का इथे? बाकी पेपर छान गेला ना सगळ्यांचा? येस, ओके, ठीक आहे. मग थांबू आपण या ठिकाणी. तुमचे काही डाऊट्स असतील, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा. Thank you.